नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, औंध रोड येथील अ, श्री गणेश सेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने अ, जो अयोध्येमध्ये जो राममूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा होणार आहे त्यानिमित्त या ठिकाणी सकाळपासूनच एक वि अ, विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये पूजा आहे, होम हवन आहे आणि त्यानंतर महाप्रसादाचे सुद्धा आयोजन करण्यात आलेले आहेत. या नक्की कार्यक्रम काय काय आहेत याची माहिती आता आपण या मंडळाच्या विश्वस्तांकडनं घेणार आहोत. जाऊया तर औंध रोड येथील गणपती मंदिरामध्ये. औंध रोड येथील श्री गणेश सेवा चॅरिटेबल ट्रस्ट या मंदिरामध्ये जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे या कार्यक्रमानिमित्त आपण मंदिरामध्ये येत आहोत आणि या मंदिरामध्ये उद्या सोमवारी अयोध्येमध्ये जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमानिमित्त या गणपती मंदिरामध्ये सुद्धा सजावट करण्यात आलेली आहे. प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना अयोध्यामध्ये जी होती त्याची तयारी सर्वत्रच जोरदार सुरू आहे आणि औंध रोड येथील गणेश मंदिरामध्ये सुद्धा ही जी तयारी करण्यात आलेली आहे ती आता आपण बघत आहोत.
नमस्कार, जय श्रीराम. जय श्रीराम. राम गणेश मंदिर सेवा ट्रस्टतर्फे उद्या अ, अ, राममूर्तीच्या प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमाच्या सकाळी भजन, पूजन, नंतर अ, काय काय अजून, हां, दिंडी यात्रा, हां, नंतर रामाची आरती, प्रसाद आणि महाप्रसादाचं आयोजन अ, गणेश मंदिर सेवा ट्रस्ट वैभव प्रभाकर यांच्यातर्फे करण्यात येणार आहे.
दिंडी यात्रा,
तर सर्व भक्तांनी अवश्य मोठ्या संख्येने हजर राहावं व ह्या अ, भक्तीचा प्रसादाचा लाभ घ्यावा व कार्यक्रम जास्तीत जास्त यशस् यशस्वी मोठ्या संख्येने पार पा करावा पार पाडावा यासाठी सर्व राम भक्तांना विनंती व निवेदन.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट आम्ही आमच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं बातमी डॉट इन हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.